नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ खास शेतकरी मित्रांसाठी बनवण्यात आला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक फवारताना किंवा तणनाशक फवारताना कशा पद्धतीने औषध मिक्स करायचे ते आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. प्रथमतः पंपामध्ये अर्धा पंप पाणी भरून घ्यायचे आहे. पाणी भरून घेतल्यानंतर पंपामध्ये एक लिंबू पिळून टाकायचे आहे. लिंबाने पाण्याचा pH maintain होतो व औषधाचा रिझल्ट चांगला येतो, त्यामुळे एक लिंबू पंपामध्ये टाकायचे आहे. जर तणनाशक फवारणार असाल तर एक वंजळभर युरिया पंपामध्ये टाकायचा आहे व वंजळभर युरिया टाकल्यानंतर पंपामध्ये थोडं पाणी ओतायचं आहे. तो युरिया विरघळण्यापुरतेच पंपामध्ये पाणी ओतायचे आहे. जर तणनाशक फवारणार नसताल तर युरिया टाकायची काही गरज नाही आहे. युरिया विरघळण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला जे औषध फवारायचे आहे ते औषध मिलीप्रमाणे पंपामध्ये ओतायचे आहे. औषध ओतल्यानंतर त्यासोबतच स्टिकर पण टाकायचे आहे. स्टिकरमुळे ते औषध झाडाच्या पानावरती पसरल्या जाते, त्यामुळे रिझल्ट चांगला मिळतो. त्यामुळे प्रत्येक फवारणी करताना स्टिकर वापरायचं आहे. औषध व स्टिकर टाकून झाल्यानंतर पंप पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. पूर्ण पाण्याने भरल्यानंतर पंपाचं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण लावल्यानंतर आपल्याला पंप चांगला हलवायचा आहे. त्यामधील औषध व पाणी आपल्याला हलवायचं आहे. ते चांगलं मिक्स झालं पाहिजे या हेतूने हे करायचं आहे, कारण असं जर मिक्स केलं तर आपल्याला औषधाचा रिझल्ट हा चांगला येऊ शकतो. तसेच आपण जर बॅलर भरून ठेवलेला असेल तर सर्व लिंबही त्या बॅलरमध्ये टाकली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण जर फवारणी करताना काळजी घेतली तर आपल्या औषधाचा रिझल्ट हा चांगला येऊ शकतो व आपला फायदा होऊ शकतो. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.